नमस्कार मित्रांनो, बैलगाडा पॅटर्न गिरवी गावचे मानाचे मुकादम Amol Kadam आणि तेजस कदम यांचा जातीवंत खिल्लार बैल, ज्याचं नाव आहे नंदी, त्याची खांदामळणी आपण पाहणार आहोत. त्याच्या मानेला तूप व हळद लावून कशा पद्धतीने त्याच्या मानेची मॉलिश केली जाते ते आपण पाहणार आहोत. थोड्या कालावधीनंतर त्याची भव्य मिरवणूक आहे. हा जातीवंत खिल्लार बैल गिरवी गावातला मानाचा बैल म्हणून ओळखला जातो. संपूर्ण मुलाखत पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. धन्यवाद.